आता आपण आहे ना, मी इंस्टाग्रामवर रील मध्ये पाहिले पांड्याची भूमिका. आपण पांड्याची भूमिका करू दोघं.
हा.
मस्त अशा व्हाईट खादीच्या टोप्या घालू आणि डायरेक्ट असं धप्पा देऊ.
आणि धप्पा देऊ.
चल. आ, लय भारी दिसतंय बरं का तू, एकदम चिकन दिसतंय.
हा. हम्म, तू पण चल.
मग चला. लॅपटॉप खराब झाला काय तुमचा?
हो डॉक्टर, तुम्ही इकडे काय करताय?
काय नाही, आलं होतं चक्कर मारलं, तेच म्हटलं काय झालं, काय लॅपटॉप खराब झाला काय?
हा.
अरे काय अडचण नाही काय. आपल्याकडे एक विश्वसनीय दुकान आहे, राहुरीतील एकमेव सेल्स अँड सर्व्हिस दुकान, जिथं सर्व प्रकारचे लॅपटॉप, कम्प्युटर्स एकदम प्रोफेशनली ते नीट करून देता आणि एकदम स्वस्त दरात.
ओम कम्प्युटर्स.
राहुरीतील सर्वात विश्वसनीय ठिकाण सर्व लॅपटॉप, कम्प्युटर रिपेअरिंग साठी व सेल्स आणि सेकंड हँड खरेदी विक्री इथं सर्व होते. ठीक आहे, होम इलेक्ट्रॉनिक्सचं कार्ड.
कुठं ते?
हे आपलं दारूवाला कॉम्प्लेक्स, मल्हारवाडी रोड, राहुरी.
बर.
बरं, हे सध्या माझ्याकडे एकच कार्ड आहे, हे मी माझ्याकडे ठेवतो, ऍड्रेस फक्त तुम्हाला दाखवलंय.
पण ते मला ते कार्ड लागत होतं, मला द्या की मी तुम्हाला देईन मग.
अहो एकच आहे ते, नेमकं माझे लॅपटॉप खराब झालाय आणि त्यामुळे मला लागतंय ते. तुम्हाला देईल मी, दिल दिल दुसरं देईल मी.
अहो नाही हो, म- मला ब- बघू तर द्या, क- कसं मला बघू तर द्या.
अहो फोटो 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 नाही नाही फोटो हा हा बरं बघून घ्या तुम्ही.
हा बघू तर द्या.
हा हा बघून घ्या तुम्ही. हा असं नीट पूर्ण बघून घ्या, हा एकदम व्यवस्थित बघा.
हो बघतो बघतो बघतो.
हा. हा. बघितलं?
ओके. त्याला कोणाचा फोन आलाय मध्येच? हॅलो. हा हा बोल ना ग. काही नाही. हा थांबा एक मिनिट, आवाज व्यवस्थित व्यवस्थित नाही येते. थांबा थांबा, मी फोनवर कनेक्ट करतो.
हा बोल, आवाज येतोय का तुझा? हम्म. काय करते? ते साहेबांचा फोन आलता.
असतं ना.
हा, तुला तुला नंतर फोन. हम्म. हा, नंतर नंतर तुला फोन करतो ते. ठीक आहे, हा ठेवतो ठेवतो. हा बाय. हा.
मग
ए डॉक्टर, तुम्ही इकडे काय?
हाय,
काय चाललं?
ए, तू कोण रे?
मी अं, भाडे करू नाम तसं नाव का.
अरे हा, भाडे करू. अरे डोक्यात मारलं होतं तू माझ्या.
हा.
मी थोडी मारलं
याने नाही हो, याचा
अं,
होतं.
मित्र होता तो.
काय?
आता बरं आहे का तुमचं डोकं वगैरे?
हा हा हा.
झाले बरं, भारी तब्येत बिब्येत सुधारली राव त्याच्यानंतर तुम्ही.
कोणती?
हे तब्येत ते डॉक्टर मारल्यानंतर तब्येत सुधारली तुमची.
माझा भाचा कुठे?
तुमचा भाचा गेला तो फिरायला गेला.
हा, फिरायला गेला.
हो, तो म्हणला लय आता कंटाळा आलाय. झालं.
माझा मा
अं, मला जरा काम आठवत, एक मिनिट आलो मी.
हा बरं. तर काय हा मग
हा थांब थांब, हे ठेव बरे.
आम्हाला लॅपटॉप शोधा.
थांब, काहीतरी हरवलंय मग.
आता लॅपटॉप आहे, आता पेनड्राईव्ह भेटले, आता काही टेन्शन.
अरे माझा पेनड्राईव्ह होता, त्याला गाडीची चावी होती.
कुठं गेलाय काय?
ए ते हे कुठे? काय ते मग चावी घेतली का?
नाही, मी नाही घेतली.
तो डॉक्टर कुठे?
डॉक्टर ते काही काम आलं तिकडे गेलाय.
काय? अरे भाऊ, ते त्या डॉक्टरने नाही का, अरे मला त्या डॉक्टरवर मला डाऊट येतो.
लॅपटॉप होती
त्यांनी माझी चावी, अरे माझा पेनड्राईव्ह महत्वाचा आहे अरे.
लॅपटॉप लॅपटॉपला चा चावी होती. लॅप लॅपटॉपला बघू बरं काय
अरे मी काढली होती यार तिथं. मला डॉक्टर नाही का बोगस माणूस वाटत तो मला.
हम्म.
काय ते डॉक्टर कोणाच ओळखीचा आहे म्हणलं?
तो आबीच्या.
अभिजा तुझ्या ओळखीचा आहे की नाही?
हा, आबी नेमका आता बाहेर गेलाय ना फिरायला.
हा.
आबी अं, याला गेलाय नाशिकला.
अरे त्याची गाडी माझ्या नाही का घरासमोर आहे आणि तिची चावी हरवली होती, ती चावी माझ्याकडेच आहे.
तो मध्ये विषय झाले मग.
पण त्याने माझ्या डोक्यात मारलेलं, मी त्याला सोडणार नाही आणि त्या डॉक्टरला पण सोडणार नाही. तो हा कोणी असा ना, तो डॉक्टर आहे का कोणी आहे मला नाही माहिती, पण त्याने माझ्या आयटमचा नाही का चष्मा चोरायचा प्रयत्न केला.
चष्मा?
हा, अरे मी प- पडलो होतो म्हणजे मला सगळं ऐकायला येत होतो तुम्ही.
पण तुम्ही तर येड्यावानी करीत होते, आज कस काय मग एवढे?
अरे अरे
काय कुछ तो दाल में काला आहे. काय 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 आपल्या आपल्या सांग, काय काय भानगड आहे आपल्या आपल्या सांग.
अरे करावं लागत आहे. काय अरे घबरे तू तू या का मा भाषा ऐकन.
नाही, मी नाही कोण, मी भाजी मी कोणालाच नाही सांग, नाही सांग, नाही सांग, नाही तुमची शपथ अजिबात नाही सांगणार.
अरे मा- तू भाषाला सांगशील भाऊ यार.
बाबा तुमची शपथ अजिबात नाही कोणाला सांगणार.
काय?
नाही सांगणार, नाही सांगणार, सांगा.
काय भाऊ, मला नाही सांगायचं काही ते. मा- अरे मा पेनड्राईव्ह आधी मला पेनड्राईव्ह पाहिजे, मग ते नंतर तू पाय.
या बा तुमच्या चष्म्याची शपथ, तुमच्या भेटन नाही पॅन्ट भेटन कुठं जाणार आहे? इथं इथं पडेल असं कुठं आसपास उडून पडलेला असं लॅपटॉप घालताना.
काय भंगार आहे की रे तू? तुला माहिती आहे का काय माझ माग काय टेन्शन आहे तुला? काय तुला काय कळतं का?
हं?
तुमच्या माझ्या काही तुम्ही रिलॅक्स काहीतरी व्हिडिओ काय बघत होते.
अरे तुला काय मी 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 फक्त भाडे करून मालक वाटतो तुला? हा, काय माझी पर्सनल लाईफ नाही का काही काही?
हे वाटत.
हा, काय बोलत तू?
I am sorry, sorry मालक, I am sorry.
म- हा तिथे माझा पेनड्राईव्ह.
चुकलं मालक, मालक चुकलं मालक, सॉरी.
अरे ऐक ऐक, बरं ठीक आहे, चल, जाऊ दे जाऊ दे. मी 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 सगळं ऍडजस्ट करतो.
मालक लय वाईट वाटलं.
ओके ठीक आहे, चालतंय.
तुम्ही लय घाणवाणी बोलले मला.
अरे गप रे तू. अरे तुझ्या अरे अशा मित्रांबरोबर संग नाही राहायचं.
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता म्हणून शांत बसतो.
ते ते उग हा हाणामारीवर येते. अशा मित्रांची संगत चांगली नाही मित्रा.
तसा बी चांगलं आहे, पण ते थोडं नोकरीच नोकरीचा विषय होता.
अरे आ- अरे समाजा समाजामध्ये नाही का चांगलं वागावं लागत. जरी तुमच्या मागे जरी किती टेन्शन असलं ना तरी समाजामध्ये नाही का तुम्हाला चांगलं दाखवावं लागत. नाही तर मग हे
तुम्ही आता मला कोण चांगलं नाही लागत, तुम्ही माझ्यावर ओरडले, माझ्यावर ओरडले नाही.
काय, मग आता मला राग नाही येऊ शकत का?
राग ज्याला राग येतो ना अं, ते अं, काहीतरी असं विपरीत घडून बसतं, डोक्यात मारणं, काही मारा मार, त्याच्यामुळे राग चांगला नाहीये.
मग म्हणजे हा, मग विपरीत घडलं मग त्याच्यानंतर मग तुम्ही अरे तुम्ही विपरीत घडलं ना तर तरी तुम्ही माझ्या डोक्यात मारला आणि तरी तुम्ही डॉक्टरला फोन केला. मला तेव्हा समजलं तुम्ही किती मुलं चांग चांगले आहात. पण मी येड्याचं नाटक याच्यासाठी के- केलं की नको नको तुम्ही नाही का असं पुढं चुकीच्या मार्गाला नाही जावा त्याच्यासाठी, बाकी काही नाही.
मग माझ्या पाच हातात
हा, देतो ना यार तुला पाच हजार, पाच हजार लागते तुला.
चुकून पडले, आता आठवलं. आता कसं आता कसं पाच हजार टाका म्हणजे माझं कसं
हा आठवले. अरे मी तुला पाच हजार देतो, पण ते डॉक्टर कोण होता ते माझा पेनड्राईव्ह मला लागत होता.
हा, ते देतो तुम्हाला, पण अं, म्हणजे मी घेतलं नाही, पण तरी शोधू आपण. पण मला पाच हजार द्या.
हम्म. आणि माझ्या भाच्याला ये लफड्याचा अजिबात कळत का नाही.
नाही अरे वा. फिरायला गेला तिकडं भाऊ, तिकडं सुखी राय, अं, तुझ्या घरी तू सुखी, माझ्या घरी मी सुखी, तुमच्या घरी
त्याला डाऊट, त्याला डाऊट, त्याला डाऊट, त्याला त्याला डाऊट आलेला आहे. तू कदाचित तुझ्याकडे आला पण असं तुला सांगेल, सांग सांगन पण तो तुला पण हा, चालतंय, चालतंय.
हं, येईन येईन येईन, मी त्याचा पाहुणचार करीन, शंभर टक्के पाहुणचार. चालतंय. हो मालक, येऊ का? येतो येतो, उशीर आलाय लय वाजले.
अरे पेनड्राईव्ह मला सापडत नाही, माझी चावी आहे त्याला.
आता तेवढ्या ना शोधून घ्या, आम्ही जातो.
हे थांब, काहीतरी दिसतंय.
तुमची चावी सापडली, मी येऊ का? मी येतो.
अरे चावी नाही, मला पेनड्राईव्ह कुठे आहे?
असं तुम्ही शोधा, मी येतो, जातो.
पेन ड्राईव्ह द्यावं लागतं ऑफिसला.
झालं का काम?
हा मग मग एकदम प्रॉपर पद्धतीने झालंय का?
झालं ओके मध्ये झाला असता बरोबर.
त्याला काही डाऊट वगैरे नाही आला ना माझ्या?
नाही अजिबात नाही. आता चावी शोधत बसलो, म्हणलं शोधत बसा, मी चाललो, मला काय.
नाही, चावी आहे ना, चावी तिथेच ते पडेल ना आपली. मी फक्त पेन ड्राईव्ह घेऊन आलो.
हा का ती ती सापडली वाटतं त्यांना, आता ती शोधते, ती पेनड्राईव्ह शोधते.
अच्छा चावी आहे. बरं, काय हरकत नाही.
अं, काय नाही, एकदम भारी विषय करून टाकतोय.
हो का?
अं, कोणाला डाऊट पण नाही येणार.
नाही नाही, डाऊटचा काही प्रश्न नाही, काय अडचण नाही.
हा, काही विषयच नाही.
ठीक आहे, बरं ठीक आहे, मी एक फोन करतो. अं, जरा क्लिनिकला काम होतं, तेवढं फोन करून तुझ्याकडे येतो. आलोच.
हा चालेल.
हा ठीक आहे. हो गेलं.
हॅलो, हा, जय हिंद सर. सर म्हटलं ते घरमालकाचा पेन ड्राईव्ह मी घेतलेला आहे माझ्या ताब्यात. आता तेच ऑफिसला जमा करतो थोड्या वेळात, आपल्याला त्याच्यातून बरीच माहिती पडेल. हो चालेल, ठीक आहे सर, चालेल, ठीक, ओके सर. जय. आता तर काम झालंय आपलं सगळं, आता आपण गेलेलं पण चालेल इथून. हा झालं झालं झालं. काय म्हणता?
ऐका ना डॉक्टर, आता याच्या पुढं काय करायला लागेल?
हा
म्हणजे आता त्यांच्याकडून पाच हजार पण काढायचे आपल्याला, काय करायला लागेल बरं?
हा हा. काय नाही, काढू ना काढू ना. काय आपण एवढं पेन ड्राईव्ह काढलं त्यांच्याकडून तर काय तुमचे पाच हजार काय छोटी गोष्ट आहे, घेऊ घेऊ काढून घेऊ आपण.
आता मला वाटतंय ना आपण आहे ना आता हे तुम्ही काय हे करू राहिले ना, हे पेनड्राईव्ह घेतलंय ना, अं, त्याचा रिसर्च करून आहे ना अं, बघू काही महिन्यानंतर.
हम्म. हा हा. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म,
अं, कारण मला नाही वाटत ती लगेच देणार आहे, कारण आता पेनड्राईव्ह हरवलाय, टेन्शन मध्ये दिसतोय मालक आहे ना, लय व्हायपर झालाय नाही का.
हम्म, हम्म. चालेल चालेल, बरं बरं ठीक आहे.
आता आता लवकर नाही जागेवर येणार.
मी मी थोडे दिवस येत नाही, त्याला माझ्यावर थोडाफार डाऊट येईलच, त्याच्यामुळे मी काही येत नाही.
हा. अं,
तू आपण करू पैसे तर मी तुला सांगतो कसे काढायचे ते.
आणि तेवढा रिसर्च करत म्हणताय. अं, लग्नाचा लग्नाचा पण काय विषय आहे.
हा नाही, तो पेन ड्राईव्ह पूर्ण चेक करतो मी. हा हा. हा ते काय भानगड आहे काय नाही, सर्व बघतो मी.
हा, ते सगळं बघा.
चालेल.
चालतंय चालतंय.
हो ठीक.
जे- ठीक आहे, चालतंय डॉक्टर.
चालेल. ओके, येतो मी. हो, चला बाय.